सोनू, काय झालं हो? दुखून राहिलं काय? सोनू, अ सोनू, चालतं का दवाखान्यात?
नाही ना आई, दुखून तर राहिलं पण नाही, थांब जराशी थांब, मग जाऊ ना.
चाल ना मग दवाखान्यात. हा, मग अजून वेळेवर तू हे करशील बरं, वेळेवर लय गडबड होऊन जाईल. चाल मग, नाही तर.
नाही नाही नाही, जाऊ दे, थोड्या वेळानं जाऊ.
बरं, मग आता नाही म्हणतोय दवाखान्यात जायचं तू. मग हे पाय, ते लाडू करून घेऊ का मग मी? हा, सामान आणलं बाई रामानं, रामानं सामान आणलेलं आहे, खारी, खोबरं, बदाम. मग ते करून घेतो मग मी. कसं लेकरं खातात मग आता थंडी थंडी पडली तर ते खाजो. हा, आणि डबल क्रॉस लागते मग ते डिलिव्हरी झाली की त्यासाठी म्हणा अलग, पण ते अलग राहते बाया त्यांचं सामान. मग लाडू करून जाऊ का बाई मी? सांग मग.
हो ना आई, जाय तू, जाय जाय तू, करते लाडू कर, जाय, काय काम करायचं कर तुले, जाय.
की चहा घी करून देऊ का तुले? चहा दूध ते खातं काय? देऊ का काय करून सांग.
नाही ना आई, काहीच नाही पाहिजे ना मला, जाय तू जाय.
पाय कशी आहेत, दुखून नाही राहिलं म्हणते, दवाखान्यात येत नाही म्हणते. आपल्याला काही सुचत नाही बाई. तिची डिलिव्हरी झाल्याशिवाय मला काहीच सुचत नाही बाई. काय करू काही समजत नाही मला. काही काम करायला गेली की असं वाटते माय बाई, अजून दुखीन, अजून जावं लागेल दवाखान्यात. काय हो, नाही मन लागत नाही माय, कोणा कामात किती लागून राहिलं ना.
अय्यो, अरे देवा, दुखून राहिलं पण काय करू, आतापासून गेलं तर सिझरिनच करतील माझं. <laughs> काय करू? बापरे, आई म्हणत होती चाल म्हणून, आईला सांगायला पुरलं असतं गड्या. माझ्या सहन तर होऊन पण नाही राहिलं. आई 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 आई, वहिनी वहिनी वहिनी, आई आई आई, वहिनी वहिनी.
काय झालं सोनू? काय झालं? काय झालं सोनू ताई? काय झालं?
आई आई आई, लवकर चाल दवाखान्यात, लवकर चाल आई, लवकर चाल, माझी डिलिव्हरी होती आई, लवकर चाल आई, आई खूप दुखत आहे, खूप दुखत आहे, वहिनी वहिनी, चला लवकर चला, लवकर चला आई, लवकर चाल.
ओ my, मी आताच म्हटलं, आताच म्हटलं ना तुला दवाखान्यात चाल सोनू. मी म्हटलं तू वेळेवर गडबड करशील म्हणून. बाई जाय बरं, रुपाली जाय, श्यामाला रामाला फोन लाव, तुमच्या बाबाला फोन लाव, सासऱ्याला त्या. बाई काही सुचत नाही मला आता. गाडी गाडी कोण चालवीन? जाय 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 बरं लवकर जाय, फोन लावर पोराला पटकन, येण्या लागते मला दवाखान्यात. ओ my, ओ देवा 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 देवा, राम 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 बाबा देवा, पोरी डिलिव्हरी सुखरूप होऊ दे रे देवा परमेश्वरा. आई आई, काहीच होत नाही सोनू ताईला, तुम्ही घाबरू नका बरं. शांत होते सगळं, शांत होते, काही होत नाही. एकदम ते दुखलं डिलिव्हरी होत नसते काही. मी लावते फोन, लावते त्यांना, त्यांना बोलावते घरी. सोनू ताई उठून बसा, उठून बसा बरं तुम्ही.
नाही ना वहिनी, वहिनी लवकर चला, वहिनी लवकर चला ना वहिनी, दवाखान्यात लवकर चला ना वहिनी, प्लीज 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 <laughs> लवकर चला ना वहिनी.
अरे हो ना सोनूताई, हो ना, नेते ना तुम्हाला, नेते ना. शांत राहा, शांत राहा. देवाचं नाव घ्या, देवाचं देवाचं नाव घ्या. आणि आई, आई तुम्ही घाबरू नका अजिबात, एकदम सायलेंट सायलेंट राहा. उठून उठून बसा बाई, उठून बसा बरं, चला. माय वो सोनू, उठून बस बाई, उठून बस माय, उठून बस बरं.
आई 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 आई, तू माझ्या अंगावरून हात फिरव आई, मला चांगलं वाटते ना आई, फिरव ना आई, फिरव ना.
हो आई, तुम्ही त्यांच्या अंगावरून हात फिरवा. हा, आईचा हात फिरला की लवकर होते म्हणतात. फिरवा आई, फिरवा. खरंच आहे ताई, माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस माझ्या आईनी रात्रभर माझ्या अंगावरून हात फिरला. रात्रभर रात्रभर त्रास झाला हो ताई मला. हा, रात्रभर माझ्या आईने रात्रभर हात फिरला, रात्रभर जागी राहिली माझी आई. आई, तुम्ही सोनूताईच्या अंगावरून हात फिरवा आई, आणि त्यांच्या नाही का अंगावरून थोडा पदरही उतरून घ्या. हा, तुमचं हरण येत आहे नाही, हरण येत आहे ना तुमचं? तुमचं नॉर्मल डिलिव्हरी झालेलं आहेत ना, असं म्हणतात. ज्याच्या नॉर्मल डिलिव्हरी झालेल्या आहे त्या आईने पदर अंगावरून उतरला तर म्हणतात नॉर्मल डिलिव्हरी होते असं म्हणतात. असं माझी आई म्हणत होती. तुमच्या अंगावर, त्यांच्या अंगावरून पदर उतरा बरं आई तुमचा. हो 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 माई हो. हो, जाय जाय, फोन लाव बरं तू पहिले, जाय रुपाली, फोन लाव बरं.
आई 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 आई, मला वाचवा आई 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 आई, देवा रे देवा, आई आई.
हॅलो हॅलो, अहो कुठे आहे तुम्ही, कुठे आहे?
हा बोल ना, बाहेर आहे मी. काय म्हणतो ती?
अहो घरी या ना पटकन, घरी या ना, कोणीच नाही आहे घरी. सोनूताईला दुखत आहे म्हटलं, दवाखान्यात न्यावं लागते, त्यांचं पोट दुखत आहे. लवकर या तुम्ही, त्या कशाच्या कशाच करून राहिल्या.
अरे अरे, मग घरी कोणीच नाही आहे काय? श्यामाही घरी नाही आहे काय? पण बाबा?
अहो कोणीच नाही आहे ना, या ना पटकन, या ना, या बरं लवकर, आमचा जीव घाबरून राहिला ना, कोणीच नाही, अर्जंट न्यावं लागतं त्यांना दवाखान्यात.
बरं बरं, ठीक आहे, येतो येतो मी. हे पहा, मी काय म्हणतो तो दीपाली, आपल्या सोनूची ट्रीटमेंट ज्या डॉक्टरींकडे होती की नाही, त्या डॉक्टरींना फोन लावून पाहिनं, मग त्याच दवाखान्यात घेऊन जातो मग मी तिला. हां, त्या दवाखान्यात घेऊन जाऊन तिला तिला डिलिव्हरी करू. लाव बरं फोन, लाव बरं.
अहो ती लावत आहे रुपाली, लावत आहे डॉक्टरींना फोन, डॉक्टरीन फोनच नाही उचलून राहिली म्हणते. सांगा, आजच्या तिच्याकडे ट्रीटमेंट होती, ती वेळेवर फोन नाही उचलून राहिली.
अरे हे तर काही आहे. अरे ती डॉक्टरीन फोन उचलत नाही तर तिच्या दवाखान्यात डायरेक्ट जाऊ आपण.
अरे बाबा, मी फोनवर नका बोलत बसू, तुम्ही पहिले घरी या. आई पण कशाच्या कशाच करून राहिल्या, घाबरल्या त्या, खूप शॉक झाल्या. आणि मी पण सर्व आम्ही घाबरलो. तुम्ही या बरं पटकन घरी, त्यांना अर्जंट न्यावं लागते दवाखान्यात.
अरे बाबा, आलो ना, आलो आलो.
ताई ताई, ती डॉक्टरीण नाही का म्हणजे फोन उचलत नव्हती आणि इकडून तिकडून उचलला तर ते त्यांचे ते सांगत होते दवाखान्यातले ते कंपाऊंडर म्हणतो ते गावाला गेलेली आहे म्हणे डॉक्टर मॅडम, तर म्हणे म्हणजे 8 दिवस काही येणार नाही म्हणे, गोव्याला फिरायला गेलेली आहे डॉक्टरीन. काय गोव्याला गेली? अगं मग ती जागेवर दुसरी डॉक्टर असते ना, त्यांना त्यांच्याकडे ट्रीटमेंट होती की नाही, तर त्यांना मग डॉक्टर अवेलेबल करून दुसरे द्यावंच लागतात आपल्याला. चल तिथेच घेऊन जाऊ आपण, तुझे भाऊजी येऊन राहिले आता, आणि तिथेच घेऊन जाऊ. आहे नाही त्या दवाखान्यात घेऊन जाऊ सोनू ताईला, तिथे ट्रीटमेंट होती तिथे. हा माहिती आहे, दवाखान्यात न्या लागेल तिथे जर करून म्हटलं डिलिव्हरी, माहिती का गोव्याला गेली का फिरायले? आता माय बाई कशा बाया आहे तू या? हा, या डॉक्टरने काही शोभते का माय बाई फिरणं? माय पोरगी कशी कशी करून राहिली. आता कुठे नेऊ माय माय पोरीले मी? त्या डॉक्टरने समजा माहित होतं बाई हिचं व. तिच्या हाची ट्रीटमेंट होती. आता दुसरीला काय माहित आहे आणि काय नाही. आई, त्याच्यात काही नसते माहित असायचं. डिलिव्हरी कोणतं पण डॉक्टर करतेच ना. नसली ते वेळेवर तर मग काय करणार? दुसरीकडे घेऊन जावं लागेल ना मग. ते तर ते गोव्याला गेली आहे, ते दुसरीकडे डॉक्टर, ते दुसरी डॉक्टर देते की नाही देत. मग त्याच्यामुळे एक काम करू, दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जाऊ त्यांना. आई, ते असं काही नसते आई, ते काही नसते असं. ते डॉक्टर कोणते पण डिलिव्हरी करतातच ना. पाहू आपण आता दुसरीकडे, मग आता दुसरीकडे घेऊन जाऊ नाही त्यांना. त्रास होऊन राहिला ना त्यांना खूप. आणि आई, हे बाय, रुपाली, त्यांच्या घरी फोन नाही केला ना आपण घरी? त्या पाहुण्याला फोन कर बरं रुपाली, त्या पाहुण्याला फोन कर. सासूबाईला सांगावं लागेल ना दवाखान्यात ऍडमिट केलं म्हणून. हा माय बाई, सासूला सांगा लागेल, तिच्या कामाची ना धामाची तिची सासू, पण सांगा तर लागेलच नाही बाई, नंतर रागीन नसून त्या बाईले. करू माय रुपाली, फोन कर त्या बाईले, माझ्या दवाखान्यात नेऊन राहिलं म्हणा. बरं बरं, मग मी त्या सासूबाईला फोन करते. अजून कोणाला करावं लागते का? बबिता मामीले कर ना, बबिता मामीले कर ना बाय. शांता मामीले सांगा म्हणा, शांता वहिनीले. हा, शांता वहिनीले मग कसं शांता वहिनीले सगळं समजते बाई याच्यात तर, ते अनुभवी आहेत, हुशार आहेत. हा, ते शांता मामी आणि लगेच तुम्ही दोघी जणी या म्हणा. बरं बरं, त्यांना पण करते, यांना पण करते.
बाई, घ्या ना अजून, स्वयंपाक झाला. आता काही भूक नाही बिचारी. सकाळून ते खिचडी खाल्ली फोडणीची, आता काही भूक नाही आहे. एवढ्यानं होते का बाई तुमचं? घ्या ना अजून आता. मी तुम्हाला म्हटलं रात्री रातची खिचडी खाऊ नका, मी माझ्यासाठी केली ती, तुम्ही बसल्या खात. नाही हो माय, मग एकली खातो का तू? एवढं शिळं बस नको खात जाऊ. हा बाई, थोडंसं कसं करा. हा, एवढं मोठं खायला करतो बा, मग खाल्लं जात नाही काही नाही. शिळं खाऊ नाही आता कसं मग या दिवसात शिळं भात पचत नाही, पोट पडते. ती करतच नसतं ना. मग रात्री तुमचा भाऊ जेवला नाही ना, मग उरली ती खिचडी. असेच करतात ते, जेवतच नाहीत मग. जेवतो जेवतो म्हणतात आणि जेवतच नाहीत. हो ना हो, काही धकत नाही बिचारी आता, काय धकते हो पुढे पुढे. बरं शांता, जातो म्हटलं बाई मी घरी आता. हां, ते इथे गेली बाई, आता मला बी जाऊ दे ना. थांबा ना आता, कोणतं काम आहे तुम्हाला घरी? थांबा आता, काही नका जाऊ, जा जा ना आता आरामशीर. आता काय करतो? हां, नाही जातो आता मी घरी, जाऊ दे.
शांता काकू, आ शांता काकू, शांता काकू, शांता काकू, शांता काकू, शांता काकू.
काय हो? हां, काय झालं? काय पाहून राहिली?
शांता काकू, शांता काकू, लवकर चला, लवकर चला, तुम्हाला माझ्या आईनं बोलावलं. सोनताईले बाळ होऊन राहिलं, तर दवाखान्यात नेलं दवाखान्यात. तर लवकर लवकर जा लागते तुम्हाला, माईले गावाला जा लागते लवकर, इंदू आत्याच्या घरी.
हो माय, हो का हो? सुधरे दवाखान्यात नेलं काय? पाय हो, <laughs> म्हणता खुशीची गोष्ट आहे बाई हे. एवढी काय पाहून राहिली वा दमशीन ना. बरं बरं, थांब, येतो मी त्या घरी. हा येतो, बोलतो ती आई सांगू. माय काय दमली ती पोरगी, पाय ना पो पो पाणी दे तिले. पाणी पी पोरी, पाणी पी. एवढं काय रे भ्या लागते वा, दवाखान्यातच नेलं ना.
नाही ना, इंदू आत्या म्हणे की लवकर ये, लवकर ये, अशी करत आहे, फोनवर लढत आहे इंदू आत्या. म्हणून आई म्हणते की शांता काकूला लवकर बोलाव ना.
काऊन हो पुरी, तब्येत खराब आहे का तुला?
मला त्याच्यातलं काहीच माहित नाही, पण लवकर बोलावलं.
<laughs> बाई, येतोच मीच्या घरी जाऊन. आता काय मी तिच्या माझ्या संग जावं लागते का मला इथं? मी येतोच बाई पाहून. ते इंदुबाई लवकर घाबरतात ना, लवकर घाबरतात त्या, काय भेटतात त्या. मी येतोच मी. हो जाय मग, जायचं काम पडलं कधी तर मग जा लागेन तुला का बा शांता? हो बाई, मग जाच लागेन मला. ते इंदुबाई लय म्हणजे हे आहेत त्या, भित्री आहेत त्या लय. माहीत आहे मला. आता इंदू मापेक्षा लहान आहे, संगत राहिलं की नाही आम्ही. <laughs> माहीत आहे मला इंदू कशी आहे तर. जाय जाय, अबे, अशा कामात कोणाची पडलं पाहिजे. जाय. चल हो पिंकी, चल.
हो, चला चला.